नमस्कार, Katkars Home Recipe तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर चला आज आपण स्वादिष्ट आणि पौष्टिक अशी अंजीरची basundi करणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे पन्नास ग्रॅम अंजीर घ्यायचे आहेत. हे अंजीर आपण स्वच्छ धुवून त्याचे बारीक तुकडे करून अर्धा कप दुधामध्ये चार ते पाच तास आपण ते भिजत ठेवायचे आहेत. ते पाहू शकता अशा प्रकारे अंजीर आपले भिजून झालेले आहेत. तर आता आपण हे दुधात भिजवलेले अंजीर चांगली पेस्ट अशी करून घ्यायचे. आता आपण अशी बारीक पेस्ट करून घ्यायचे. इथे आपल्याला अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे आणि दूध आपण ते आटवून घ्यायचं आहे. अर्धा लिटर दुधाचं आपण अर्ध दूध करून घ्यायचं आहे. पाहू शकता बऱ्यापैकी आपल्या दुधाला आता उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला अर्धा कप साखर घालायची आहे. आपल्या मराठी माणसांचा पहिला सण म्हणजे चैत्र गुढीपाडवा. चैत्र गुढीपाडव्याला ही मी basundi करीत आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या सणाला अशा प्रकारची basundi करा, खूप छान होते, स्वादिष्ट पण आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. दूध आपल्याला अर्ध करून घ्यायचं आहे, आटवून घ्यायचं आहे. पाहू शकता आपलं दूध निम्म झालेलं आहे. तर यामध्ये आपण अंजीर व दुधाची पेस्ट घालायची आहे. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण पाव टीस्पून वेलची पावडर घालायची. तर चला आपली anjeer basundi आता बनवून तयार झालेली आहे. थंड होण्यासाठी आपण ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहे. चला आपली anjeer basundi बनवून तयार झालेली आहे. आपण आता थोडेसे कट केलेले त्याच्यावर ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. थोडंसं आपण केशर घालणार आहोत.
तर माझा अंजीर बासुंदीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.